शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभा निवडणुकीसाठी पहिले नऊ संभाव्य उमेदवार ठरलेले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, या नऊ जणांच्या यादीत शरद पवारांनी सरप्राईज नावं दिलेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे राज्यभरात चर्चेत असलेल्या माढा लोकसभेची जागा देखील शरद पवारांनी mahadev jankar यांच्या रासपसाठी सोडलेली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या महायुतीसाठी हा मोठा धक्का असेल, कारण माढ्याची जागा शरद पवारांनी mahadev jankar यांच्या रासपसाठी सोडलेली आहे. याशिवाय पहिल्या नऊ जणांची संभाव्य यादी हाती लागलेली आहे. यामध्ये बारामती, माढा, सातारा, शिरूर, नगर दक्षिण, बीड आणि वर्धा या जागांचा समावेश आहे. बारामतीत ठरल्याप्रमाणे खासदार सुप्रिया सुळे, माढ्यातून mahadev jankar, साताऱ्यातून माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील किंवा श्रीनिवास पाटील हे उमेदवार असतील, तर तिकडे शिरूरमधून अमोल कोल्हे, नगर दक्षिणमधून निलेश लंके, बीडमध्ये बजरंग सोनावणे किंवा ज्योती मेटे, तर वर्ध्यातून अमोर अमर काळे हे उमेदवार असू शकतात. lok sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.